आमच्याकडे जेव्हा सोनं मोडीत येतं त्याच्यानंतर आम्ही पुढं काय करतो हे बघण्यासाठी हा व्हिडिओ आहे बरं का. हे बघा, एकत्र आम्ही जे मोडीत सोनं घेतलेलं असतं हे अशा मुशीमध्ये भरतो आणि त्याला मेल्ट करण्यासाठी आम्ही भट्टीमध्ये घालतो. ही आमची भट्टी आहे जी प्री हीटेड आहे. अगदी सावकाश ही भरलेली मूस आम्ही यामध्ये जमा करतो, ज्यामध्ये सोनं ठेवलेलं असतं. त्याचं तापमान प्री हीटेड असल्यामुळं 215 डिग्री सेल्सिअस आत्ता दाखवते आपल्याला. हे बघा, 1125 डिग्री सेल्सिअसला सोनं पूर्ण वितळल्यानंतर आपण हळू ती मूस बाहेर काढतोय. ती पूर्ण व्यवस्थित मिक्स व्हावं त्याच्यासाठी ते व्यवस्थित ढवळून घेतोय. हे बघा कसं लाल बुंद झालंय. हळूहळू सोनं सेटल होतंय खाली. सोनं पूर्ण सेटल झाल्यानंतर आपण ते मुशीमधनं बाहेर काढून ठेवतो आणि मुशीला आजूबाजूला लागलेलं जे छोटे छोटे सोन्याचे पार्टिकल्स असतात ते काढण्यासाठी आपण व्यवस्थित मूस घासून घेतो. नीट बघा, हे काळे झालेलं सोनंच आहे बरं का. हेच आहे ते सोनं सेटल झालेलं. आता जादू दाखवू तुम्हाला. हे बघा, हो, आपण आत्ता मेल्ट केलेलं सोनं हेच आहे. ते त्याच्या आता मूळ स्वरूपात आलेलं आहे, मूळ रंगात आलेलं आहे.